solapur शहरातील construction क्षेत्रातील एक अग्रगण्य नाव विजय construction. प्रत्येक माणसाच्या स्वप्नातील आपल्या घराची कल्पना साकार करण्यासाठी विजय construction घेऊन येत आहे Jayprakash heights one point five आणि two B H K premium flat आणि commercial shops, marketed by Ability Construction. Jayprakash Heights भौगोलिक परिसर हे पूर्णपणे डेव्हलप झालेल्या दमाणी नगरच्या जवळ असून रेल्वे स्टेशन आणि एस टी स्टँड देखील इथून पाच ते दहा मिनिटांच्या अंतरावर आहेत. जयप्रकाश हाईट्सपासून जवळच Gold Gym, school, C N S hospital, Tata value मंडी आणि रिलायन्स मॉल आणि तसंच विरंगुळ्यासाठी बरंच काही आहे. जयप्रकाश हाईट्स या आठ मजली भव्य बिल्डिंगमध्ये चाळीस flats आणि अठरा कमर्शियल शॉप्स उपलब्ध आहेत. जयप्रकाश हाईट्समध्ये दैनंदिन जीवनात लागणाऱ्या वस्तूंसाठी स्पेशियस आणि सुंदर असे अठरा कमर्शियल शॉप्स डिझाईन केले आहेत. नऊ शॉप्स लोअर ग्राउंड फ्लोअरवरती आणि उरलेले नऊ कमर्शियल शॉप्स अपर ग्राउंड फ्लोअरवर देण्यात आले आहेत. जयप्रकाश हाईट्समध्ये दोन मजली पार्किंग, जिथे फोर व्हीलर आणि टू व्हीलर गाड्यांसाठी प्रशस्त पार्किंग सोय केली आहे. पार्किंगसाठी स्वतंत्र एंट्री देण्यात आली आहे. तसंच पोडियम पार्किंगसाठी स्वतंत्र रॅम्प देण्यात आला आहे. रहिवाशांच्या सोयीसाठी इथे कार आणि बाईक चार्जिंग पॉइंट तसंच कार वॉशिंग पॉइंट सुद्धा देण्यात आले आहेत. जयप्रकाश हाईट्समधील रहिवाशांच्या सोयीसाठी बॅटरी बॅकअपयुक्त लिफ्ट सुद्धा आहे. तसंच इमर्जन्सी केसमध्ये रुग्णांच्या सोयीसाठी आणि घरातील फर्निचर तसंच सामानाची ने आण करण्यासाठी इथे एक स्ट्रेचर लिफ्ट सुद्धा देण्यात आली आहे. जयप्रकाश हाईट्समधील सुंदर अशी लिफ्ट लॉबी पाहून आपल्याला इथे मिळणाऱ्या सुखसुविधा आणि construction क्वालिटीचा अनुभव येईल. जयप्रकाश हाईट्सच्या टू बी एच के आणि वन पॉईंट फाईव्ह बी एच केच्या प्रशस्त लिव्हिंग रूम विथ अटॅच्ड बाल्कनीमध्ये सुंदर वातावरण आपल्या फ्लॅटच्या संकल्पनेची पूर्तता करेल.
चोवीस तास C C T V surveillance, video door phone, intercom facility आणि क्वालिटी स्पेसिफिकेशन युक्त असे जयप्रकाश हाईट्समधील flats पाहून तुमचं सर्व कुटुंब नक्कीच खुश होईल. चला तर मग, कधी येताय जयप्रकाश हाईट्समध्ये राहायला? इथं येऊन तर पहा. दैनंदिन गरजेच्या सगळ्या सुखसोयी अगदी हाकेच्या अंतरावर.